गुरुवारी मोदी सरकारने वक्फ बोर्डबाबत बदलाची भूमिका मांडली. मोदी सरकारमधील अल्पसंख्याक कल्याण मंत्री kiren rijiju यांनी वक्फ बोर्ड बदल दुरुस्ती विधेयक मांडले, पण विरोधी पक्ष याला पूर्णपणे विरोध करत आहेत. या धर्मामध्ये ढवळाढवळ केल्याचे मुस्लिम संघटक म्हणत आहेत व काँग्रेस पक्ष धार्मिक स्वातंत्र्याच्या अधिकाराचे उल्लंघन केल्याचे दावे करत आहेत. नक्की विषय काय झालाय आपण जाणून घेऊया. त्यापूर्वी वक्फ म्हणजे काय हे आपण थोडक्यात समजून घेऊया. त्यापूर्वी आपण पहिल्यांदा आपल्या चॅनलवर आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व कृपया व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता जाणून घेऊया वक्फ बोर्ड म्हणजे काय. वक्फ बोर्ड जाणून घेण्यापूर्वी वक्फ म्हणजे काय हे आपण जाणून घेऊया. वक्फ म्हणजे हा शब्द अरबी भाषेतून आलाय. याचा अर्थ देवाच्या नावाने दान केलेली कोणतीही वस्तू किंवा परोपकारी दिलेले धन. यात कोणताही मुस्लिम दान करू शकतो. कोणतीही मालमत्ता वक्फने घोषित केल्यानंतर ती हस्तांतरित होत नाही. आता वक्फ बोर्ड म्हणजे काय आपण जाणून घेऊया. वक्फ बोर्ड हे वक्फ मालमत्तेचे व्यवस्थापन करते. देशात शिया आणि सुन्नी या दोन प्रकारचे वक्फ बोर्ड आहेत व हे प्रत्येक राज्यामध्ये वक्फ बोर्ड आहे व तसेच वक्फ बोर्डाकडे मालमत्तेची नोंदणी असते. वक्फ बोर्ड हे मालमत्तेची नोंदणी, व्यवस्थापन व संवर्धन करते व राज्यांमध्ये बोर्डाचे नेतृत्व अध्यक्ष करतात. तर वक्फ बोर्ड कार्य काय करते हे आपण जाणून घेऊया. वक्फ बोर्ड हे मालमत्तेचे व्यवस्थापन करण्याव्यतिरिक्त बोर्डामध्ये मिळालेल्या देणग्यातून मस्जिदी, दफनभूमी, निवारे व शैक्षणिक संस्था यांची देखरेख करतात. देशात वक्फ आणि वक्फ बोर्डाचा कायदा एकोणीसशे चोपन्न मध्ये आला. वक्फ संबंधित कार्य सुलभ करण्यासाठी हा कायदा आला होता. वक्फ मालमत्तेची देखभाल करण्यासाठी सुद्धा कायदा आणला होता. तर देशात वक्फ बोर्डाकडे आठ लाख एकरपेक्षा जास्त जमीन आहे. दोन हजार नऊ मध्ये याची संख्या चार लाख एकर होती. यामध्ये मशिदी, स्मशानभूमी, मदरसे यांचा समावेश होता. आत्ताच्या घडीला वक्फ बोर्डाकडे अंदाजे दीड लाख कोटी मालमत्ता आहे. देशात एकूण बत्तीस वक्फ बोर्ड असून रेल्वे व संरक्षण विभागानंतर वक्फ बोर्डाकडे सर्वाधिक मालमत्ता आहे. वक्फ बोर्ड हा कायदा एकोणीसशे चोपन्न मध्ये आला होता, पण त्याच्या दुसऱ्याच वर्षी म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये या कायद्यात बदल झाले व त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये बदल झाले व शेवटचा बदल हा दोन हजार तेरा मध्ये झाला होता. त्यानंतर आता मोदी सरकारमधील अल्पसंख्याक कल्याण मंत्री kiren rijiju यांनी नवीन विधेयक मांडले आहे, पण त्याला विरोधक कडाडून विरोध करत आहेत. आता विरोध करण्याचे कारण काय, जुना कायदा काय होता व मोदी सरकारने त्या कायद्यात काय बदल केला आहे हे थोडक्यात जाणून घेऊया. जुन्या व नवीन कायद्यात चार मोठे बदल करण्याचे विधेयक आणले आहेत. जुना कायदा काय आहे? तर वक्फ बोर्डाने कोणत्याही मालमत्तेवर दावा केल्यास त्या जमिनीचा दावा करणारी व्यक्ती केवळ न्यायाधिकरणाकडे अपील करू शकते. वक्फ बोर्डाने कोणत्याही मालमत्तेवर दावा केल्यास त्या जमिनीचा दावा करणारी व्यक्ती केवळ न्यायाधिकरणाकडे अपील करू शकते. वक्फ न्यायाधिकरणाचा निर्णय हा अंतिम मानला जातो, त्याला आव्हान देता येत नाही. जर कोणत्याही जमिनीवर मस्जिद बांधली असेल किंवा इस्लामिक कारणासाठी वापरली जात असेल तर ती आपोआप वक्फची मालमत्ता बनते. वक्फमध्ये महिलांना व इतर धर्मातील लोकांना सदस्य म्हणून प्रवेश नसतो.
आता यात मोदी सरकारने नवीन विधेयकमध्ये काय म्हटले ते आपण जाणून घेऊया. नवीन कायदा काय, तर नवीन विधेयकानुसार न्यायाधिकरणाशिवाय जमिनीवर दावा करणाऱ्याला महसूल न्यायालय, दिवाणी न्यायालय व उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. आता वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयावर उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. जर कोणी वक्फला जमीन दान केली नसेल, त्यावर मस्जिद बांधली तरी ती जागा वक्फची मालमत्ता होणार नाही. वक्फमध्ये दोन महिलांना व इतर धर्मातील दोन व्यक्तींना प्रवेश मिळणार आहे. आता या विधेयकामुळे विरोधी पक्षनेते कडाडून विरोध करत आहेत. मोदी सरकारच्या बदलाबाबत हा निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे याबद्दल तुमची प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.